Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
राज्यातील महापालिका निवडणुका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय चर्चांना वेग आलेला असताना आणि या निवडणुकात ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याने महाविकास आघाडीच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले असताना काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. या भेटीत महत्त्वाच्या महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा झाली. तसेच अंबादास दानवे यांची मुदत संपल्याने विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेते पदावरही चर्चा करण्यात आली. काँग्रेस वर्किंग कमिटीचे सदस्य बाळासाहेब थोरात, काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार आणि उपनेते अमीन पटेल यांनी आज मातोश्री येथे उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानी जवळपास चाळीस ते पन्नास मिनिटे नेत्यांमध्ये चर्चा झाली. राज्यातील राजकीय परिस्थिती आणि आगामी राजकीय समीकरणासंबंधी रणनीतीवर प्रामुख्याने साधक बाधक चर्चा झाल्याची माहिती काँग्रेस नेत्यांनी दिली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Mumbai.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.